तर बघा मित्रांनो, आज आलेलो आहोत आपण Mumbai हाजी अली. बघू शकता तुम्ही, भरपूर संडेचा दिवस आहे आणि भरपूर पब्लिक हे फिरण्या घुमण्यासाठी आलेले आहेत. बघा, समुद्राच्या किनाऱ्यावरती आहे हाजी अली. बघू शकता पाणी वगैरे आलेलं आहे. किती लोक आहेत बघा तुम्ही समुद्रामध्ये, कसे किती लोक आलेत. हे बघा, जायलेत किती लोक, किती गर्दी आहे बघा. समजे लोक. आज संडे आहे, तर संडेच्या दिवशी जास्तच गर्दी झालेली आहे. तर तुम्ही बघा शकता किती गर्दी आहे. मला जायला पण एंट्री नाही, खूप गर्दी आहे जास्त. असं नाही की हिंदू मुस्लिम समजे समजे लोक जण येतात इथं, हिंदू आणि मुस्लिम असं काही नाही. बघा किती लोक आहेत. तर पुढे बघा, आता तुम्हाला पुढे दाखवतो किती लोक आलेले आहेत. भरपूर जण असतात बघा. मी तरी लांब थांबलो, हे बघू शकता. समजा पुरा असं वाटतं समुद्र समजा लोकांनी भरला आहे, एवढं असं पुढे पब्लिकच पब्लिक आहे.
समुद्र के पास जा रहे हैं अपन, चलो.
पुढे जातो. पाणी तर आता कमी झाले आहे समुद्राचं पाणी सध्या. नंतर भरती आल्यानंतर हे समुद्र भरून जातं. आता सध्या पाणी आटलं आहे जरा, भरती येते. बघू शकता लोक पोहताय मधात, पोहतायत काही जण. मी ना जरा तिकडं, चला बाय.